आज आपण शिवपुराणामधील एक अतिशय अद्भुत कथा पाहणार आहोत. श्रीमंत होण्यासाठी चोरी केली आणि तो खरंच श्रीमंत झाला, ते पण देवाच्या आशीर्वादाने. तर संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. कधी कोणत्याही चोराला चोरीच्या बदल्यात असं वरदान मिळू शकतो का की तो संपूर्ण जगाच्या धनसंपत्तीचा स्वामी होईल आणि त्यासोबतच त्या चोराला देवत्व प्राप्त होऊ शकते का? ही कथा अशाच एका माणसाची आहे ज्याला आज आपण धनसंपत्तीचा देवता मानतो. पण तो देव कसा बनला हे जाणून घेऊयात, कारण कधीकाळी तो एक चोर होता. कथा सुरू होते कांपल नगरात, जिथे यज्ञदत्त नावाचा एक धर्मनिष्ठ ब्राह्मण राहत होता. त्याला एक मुलगा झाला, नाव ठेवले गुणनिधी. पण पित्याच्या उलट गुणनिधी फारच दुराचारी, उद्दंड आणि जुगारी होता. शेवटी त्याच्या वाईट स्वभावामुळे यज्ञदत्ताने त्याला घराबाहेर काढून टाकले. भटकत भटकत एक दिवस गुणनिधीला एक शिवमंदिर दिसले. उपाशीपोटी असलेल्या गुणनिधीच्या मनात विचार आला की शिवमंदिरातील प्रसाद चोरला तर पोट भरू शकेल. चोरी करण्याच्या उद्देशाने तो मंदिरात शिरला. तिथे अंधार होता, काही दिसेना, म्हणून प्रकाशासाठी त्याने आपल्या कपड्यांना आग लावली आणि त्या प्रकाशात चोरी करण्याचा प्रयत्न केला. त्याला हे माहीत नव्हते की ही कृती म्हणजे अनाहूतपणे शिवासाठी दीपदानच होते आणि दीपदानाचे पुण्य त्याला मिळाले. पण त्याचवेळी तो पकडला गेला. शिवमंदिरात चोरी हा मोठा अपराध होता. त्याला मृत्यूदंड देण्यात येणार होता. यमदूत त्याला बांधायला आले, पण त्याचवेळी शिवाचे पार्षद देखील तिथे प्रगट झाले आणि त्यांनी यमदूतांना रोखले. गुणनिधीच्या मनात परिवर्तन झाले. त्या दिवशीपासून तो शिवभक्त बनला. त्याला शिवलोकात नेण्यात आले. पुढच्या जन्मात गुणनिधीचा जन्म कलिंगराज अरिंदम यांच्या घरी झाला. त्याचे नाव ठेवले गेले दम. बालपणापासूनच तो एक शिवभक्त होता. तो इतर मुलांना गोळा करून शिवभजन करत असे. युवा अवस्थेत त्याचे वडील स्वर्गवासी झाले आणि तो राजा बनला. राजा दम शिवभक्तीमध्ये अधिक खोल गेला. त्याने आपल्या राज्यात सर्व शिवमंदिरांत सातत्याने दीप जळावा असा आदेश दिला. शेवटी या जन्माच्या शेवटी त्याचा जन्म झाला विश्रवा ऋषीच्या घरी. इथे त्याचे नाव ठेवले गेले कुबेर. कुबेर अजून धनाचे देव नव्हते. त्यांनी तपश्चर्या केली आणि जेव्हा शिवशंकर त्यांच्यासमोर प्रगट झाले तेव्हा त्यांनी काहीही मागितले नाही. फक्त एवढंच मागितलं, मला दिव्यदृष्टी मिळावी जेणेकरून मी तुम्हाला पाहू शकेन. शिवशंकर त्याच्या या विनंतीने अतिप्रसन्न झाले.
त्यांनी कुबेराला वरदान दिलं, तू धनाचा स्वामी हो, यक्ष किन्नरांचा राजा हो, पुण्य आत्म्यांचा रक्षक हो आणि सर्व लोकांसाठी धनदाता हो. याचप्रमाणे चुकून दीपदान करणारा चोर गुणनिधी पुढे जाऊन कुबेर धनदेवता झाला. या कथेतून समजते की देवाकडे काही मागण्यापेक्षा स्वतःला समर्पित करणे ही खरी भक्ती आहे. जेव्हा आपण स्वार्थ विसरतो तेव्हाच देव आपल्याला आपले बनवतो.